11च्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. चीनमध्ये किंगदाओ इथं आयोजित एससीओ संरक्षण मंत्र्यांच्या बैठकीच्या पार्श्वभूमीवर संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी चीनचे संरक्षण मंत्री ॲडमिरल डॉन जून यांची भेट घेतली. उभय मंत्र्यांनी यावेळी भारत चीन सीमेवर शांतता आणि स्थैर्य राखण्याच्या गरजेवर सखोल चर्चा केली. भारत आणि चीनमधील द्विपक्षीय संबंध पुन्हा सामान्य होण्यासाठी दोन्ही बाजूंनी केलेल्या कामाची संरक्षण मंत्र्यांनी प्रशंसा केली. तसंच दोन्ही देशांमधील संबंध कायमस्वरूपी उत्तम राखण्यासाठी आणि तणाव कमी करण्याच्या रितसर पथदर्शी आराखड्याद्वारे गुंतागुंतीचे प्रश्न सोडवण्याची आवश्यकता अधोरेखित करण्यात आली. राजनाथ सिंह यांनी यावेळी सीमा व्यवस्थापनावर आणि या मुद्द्यावर स्थापित यंत्रणा पुनरुज्जीवित करून सीमांकनाच्या मुद्द्यावर कायमस्वरूपी तोडगा काढण्यावर भर दिला. आशियासह जागतिक स्थैर्याच्या दृष्टीनं सहकार्य करण्यासाठी तसंच सर्वोत्तम परस्पर लाभ मिळवण्याच्या अनुषंगानं शेजारी राष्ट्रांमध्ये चांगली परिस्थिती निर्माण करण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. 2020च्या सीमावादानंतर जमिनीवर कारवाई करून निर्माण झालेला अविश्वास कमी करण्याचं आवाहनही त्यांनी यावेळी केलं. दोन्ही मंत्र्यांनी विद्यमान यंत्रणेद्वारे सैन्य मागे घेणं, तणाव कमी करणं, सीमा व्यवस्थापन आणि अंतिमतः सीमांकनाचा वाद कमी करणं या मुद्द्यांवर प्रगती साध्य करण्यासाठी विविध पातळ्यांवर सल्लामसलत सुरू ठेवण्यासाठी सहमती दर्शवली. दोन्ही देशांमधील राजनैतिक संबंधांच्या स्थापनेच्या 75व्या वर्षाच्या महत्त्वाच्या टप्प्यावर संरक्षण मंत्र्यांनी प्रकाश टाकला. 5 वर्षांच्या अंतरानंतर कैलास मानसरोवर यात्रा पुन्हा सुरू झाल्याबद्दल राजनाथ सिंह यांनी आनंद व्यक्त केला. राजनाथ सिंह यांनी त्यांच्या समकक्षांना जम्मू आणि काश्मीरमधील पहलगाम इथं निष्पाप नागरिकांवर झालेल्या भयंकर दहशतवादी हल्ल्याची आणि पाकिस्तानमधील दहशतवादी जाळं नष्ट करण्याच्या उद्देशानं भारतानं राबवलेल्या ऑपरेशन सिंदूरची माहिती दिली. चीनमधील